SANGLI आणि आटपाडी येथील सराफांना 6 कोटी रुपयांना गंडा घालणाऱ्या बंगाली कारागिरासह त्याच्या पत्नीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला यश आलंय. विश्रामबाग परिसरात लपून बसलेल्या दोघांना पकडून आटपाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. मुख्य सूत्रधार गौतम गोपालदास वय वर्ष 43 आणि रुमा गौतमदास वय वर्ष 37, दोघे राहणार मूळ गोपालनगर, पश्चिम बंगाल, सध्या आटपाडी असं अटक केलेल्या पतीपत्नीचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की आटपाडी येथील गौतमदास आणि सौरभदास या बंगाली कारागिरांनी गेल्या 25 वर्षापासून सराफांचा विश्वास संपादन केला. आटपाडीसह SANGLIमधील सराफांकडून चोख सोने घेऊन दागिने तयार करून देण्याचा ते व्यवसाय करीत होते. आटपाडी येथील सराफांकडून 2.5 कोटी रुपये किमतीचे 3500 तोळे सोने घेऊन बंगाली कारागीर पसार झाले. त्यानंतर 2 दिवसापूर्वी SANGLIतील सराफ महेश्वर जवळे यांनी बंगाली कारागिरांनी 3.75 कोटीची फसवणूक केल्याची तक्रार शहर पोलिसात दिली. आटपाडीतील तक्रारीनंतर LCBच्या पथकाने बंगाली कारागिरांच्या शोधासाठी पथके रवाना केली होती. त्यातील स्वरूपदास आणि विश्वनाथदास या दोघांना पश्चिम बंगालमधून अटक केली, पण मुख्य संशयित अजूनही फरारच होता. अखेर मुख्य संशयित दास याला LCBच्या पथकाने ओरिसामधून ताब्यात घेतलं. त्याच्यासोबत त्याची पत्नी संशयित रुमादास हिला देखील SANGLIतून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दोघांना अटक करून पुढील तपासासाठी आटपाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.